SYBA Iks प्रथम सत्र, निवडक गोष्टींच्या गुहेत. 6.6. आनंदी व्हा. तेनालीराम यांची गोष्ट. समुद्रावरचं आल्हाददायक वारे अंगावर घेत तेनालीरामचा मित्र स्वतःशीच विचार करीत झोपाळ्यावर पहुडला होता. तेनालीरामने त्याला विचारलं, मित्रा कसला विचार करतोस? तेव्हा तेनालीरामच्या मित्राबरोबर त्याचा संवाद सुरू झाला. मित्र म्हणाला, मी खरोखरच आनंद कधी असेन याचा विचार करतोय. त्यावर तेनालीराम म्हणाला, मग तो दिवस कधी उगवणार आहे? मित्राने तेनालीरामकडे आपलं मन मोकळं केलं. तो म्हणाला, जेव्हा सागरकिनारी माझा एखादा बंगला असेल, स्वतःची गाडी असेल, चार चार मुले असतील, त्यांना चांगलं शिकवता येईल, मग ती छानशी नोकरी मिळवून भरपूर पैसे मिळवतील. आणि तेनालीरामने मध्येच त्याला थांबवून म्हटलं, मला कल्पना आली तुला काय म्हणायचं आहे, परंतु त्यानंतर काय? मित्राने तात्काळ आपला मनोदय व्यक्त केला व म्हणाला की मग मी मस्तपैकी पायावर पाय टाकून असा हवा खात आराम करीन. तेनाली त्यावर म्हणाला, परंतु माझ्या मित्रा, तू आत्ता पण कोणत्याही कष्टाशिवाय तेच करतो आहेस ना, मग भविष्याची चिंता करीत आपला आनंद कशाला पुढे ढकलतोस? तात्पर्य, भविष्याची चिंता करण्यात वेळ घालवण्यापेक्षा वर्तमानातला आनंद वेचायला शिका.